नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी झटपट होणाऱ्या अशा मस्त आणि साध्या सोप्या पापडच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज मी तुम्हाला बटाटा आणि साबुदाणा यापासून मस्त असे पापड बनवून दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने, अजिबात न बिघडता न फाटता अगदी परफेक्ट ही रेसिपी आहे. हे पापड तेलात घालता दुप्पट तिप्पट फुलत आहे. एकदम खुसखुशीत कुरकुरीत अशा प्रकारचे पापड हे एकदा बनवा आणि वर्षभरासाठी साठवून ठेवा. मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहे पाण्याने. त्यानंतर धुतलेले बटाटे हे कुकरमध्ये टाकायचे आहे. आता बटाटे हे आपल्याला शिजून घ्यायचे आहे. त्यासाठी कुकरमध्ये पाणी टाकायचं आहे. जास्त पाण्याची काही गरज नाही. एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. झाकण बंद करते आणि कुकर हा गॅसवरती ठेवून कुकरच्या चार शिट्या आपल्याला काढून घ्यायची आहे. शिट्या निघालेल्या आहे. मी गॅस बंद केलेला आहे. वाफ निघत आहे तोपर्यंत एक वाटी हा साबुदाणा घेतलेला आहे. तर मेजरमेंट कपनेही तुम्ही मोजू शकतात, पण सगळ्या माझ्या या मैत्रिणीच्या घरात मेजरमेंट कप नसतात, तर म्हणून मी जो आपल्या सर्वांच्याच घरामध्ये पाणी पिण्याचा ग्लास असतो ना, त्या ग्लासाने मोजून दाखवते. तर हा जो साबुदाणा घेतलेला आहे मी पाव किलो घेतलेला आहे, म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम. तर ग्लासाने तुम्ही जर का घ्याल तर अशा प्रकारे गच्च भरून ग्लास घ्यायचा आहे. तर दोनशे पन्नास ग्रॅम हा साबुदाणा मी वजनी घेतलेला आहे, मोजून घेतलेला आहे. आणि तुम्ही जर का ग्लासाने घ्याल तर अशा प्रकारे गच्च भरून एक ग्लास साबुदाणा घ्यायचा आहे. तर आता हा घेतलेला साबुदाणा मैत्रिणींनो कढईमध्ये टाकायचा आहे. गॅसची फ्लेम चालू आहे, गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम गॅसवरती भाजून घेऊ. तर यातला अर्धा साबुदाणा टाकून घेते कढईमध्ये आणि मस्त असा परतून परतून हा भाजून घ्यायचा आहे. भाजून घ्यायचा म्हणजे आपल्याला जास्त हा तांबूस करायचा नाही, तर असा फुलेल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारण मीडियम गॅसवरती जर का भाजला तर पाच ते सहा मिनिटं लागत असतात साबुदाणा भाजण्यासाठी. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे आपल्याला हा सारखा परतून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भाजलेला आहे हे कसं ओळखायचं, तर असा एखादी दाणा घ्यायचा आणि दाताखाली दाबून पाहायचा. लगेचच हा दाणा फुटला, याचं पीठ झालं का म्हणजे साबुदाणा अगदी परफेक्ट हा भाजला गेलेला आहे हे समजायचं. आणि कढईच्या आतून साबुदाणा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. आता त्याच कढईमध्ये राहिलेला साबुदाणा सुद्धा टाकून घेऊ आणि हा सुद्धा साबुदाणा आपल्याला आधीच्या साबुदाण्याप्रमाणेच भाजून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, साबुदाणा जर का छान असा भाजून घेतला तरच साबुदाण्याचं छान असं मस्त बारीक पीठ होत असते. सर्व साबुदाणा आपल्याला हा थंड होऊ द्यायचा आहे. साबुदाणा थंड होत आहे तोपर्यंत आपण बटाटे देखील शिजून घेतलेले आहे. मस्त हे बटाटे शिजलेले आहे.
बटाटे हे शिजल्यानंतर चाळणीमध्ये काढून घेतले, त्यावरती थंड पाणी घातलं का लगेचच बटाटे हे लवकर थंड होतात. आता हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहे, म्हणजेच बटाट्याची साल काढून घेऊ. तर अशा प्रकारे पहिला बटाटा हा सोलून घेतलेला आहे, ताटामध्ये ठेवायचा आहे आणि तशाच प्रकारे संपूर्ण बटाटे हे सोलून घेतलेले आहे. साबुदाणा सुद्धा पूर्ण हा थंड झालेला आहे. त्यानंतरच मिक्सरचं लहान किंवा मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये हा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. तर मी मोठं भांडं घेतलेलं आहे म्हणून एक वेळेस सगळा साबुदाणा हा टाकून घेतलेला आहे. मिक्सरला लावून बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर पुरण चाळण्याची आपल्याला चाळण घ्यायची आहे आणि पुरण चाळण्याच्या चाळणमध्ये हे जे पीठ आहे साबुदाण्याचं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेलं ते टाकायचं आहे. हे साबुदाण्याचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, एकदम बारीक असं पीठ झालेलं आहे. साबुदाणा मस्त भाजलेला आहे म्हणून मस्त असं बारीक पीठ झालेलं आहे. फक्त काही कण्या यामध्ये शिल्लक राहिलेल्या आहे. तर असा हा जाडसर साबुदाणा पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा मिक्सरला लावून हे वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी थोडंच हे बाकी आहे. तुम्ही पीठ पाहू शकतात, मस्त असं बारीक हे पीठ झालेलं आहे तयार. त्यानंतर एखादी पसरट भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तीच चाळण ठेवून घ्यायची आहे पुरण चाळण्याची आणि हे बटाटे आपण सोलून घेतलेले आहे ते बटाटे ठेवायचे आहे. बटाटा असा चाळणीमध्ये ठेवल्यानंतर ग्लासाने अशा प्रकारे आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणाप्रमाणे हे बटाटे आपल्याला गाळणीतून गाळून घ्यायचे आहे. जसं आपण पुरण चाळून घेतो त्या प्रकारे हे बटाट्याचं मिश्रण करायचं आहे. तर मैत्रिणींनो, खिसणीवरती खिसून घेण्यापेक्षा ही पद्धत एकदम छान अशी आहे. एकसारखं असं मिश्रण हे होत असते. तुम्ही ग्लासही घेऊ शकतात किंवा मॅचर तुम्हाला तांब्या वगैरे काही घ्यायचं असलं तेही तुम्ही घेऊ शकता. मस्त असा हा बटाटा लगेचच काही सेकंदमध्येच निघत असतो. अशाच प्रकारे संपूर्ण बटाटे हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. अगदी पटापट ही प्रोसेस होत असते. तर तुम्हाला जेवढ्याही किलोमध्ये हे पापड बनवायचे आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. हेच प्रमाण दुप्पट तिप्पट करून सर्व बटाटे हे बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात काही शिल्लक नाही आणि एक सारखा असा लद्दा झालेला आहे पुरणासारखा. चाळणीला चिटकलेलं मिश्रण सुद्धा आपल्याला पूर्णपणे हे काढून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, बटाटा आणि साबुदाण्याचे पापड करण्यासाठी बटाटा अशा प्रकारेच बारीक करून घ्या. किसणीवरती करण्यापेक्षा ही पद्धत एकदम छान अशी आहे. त्यासाठी आपल्याला मिरची लागणार आहे, तर हिरवी मिरची घेतलेली आहे. ग्रॅमने सांगायचं झालं तर साधारण पन्नास ग्रॅम ही मिरची आहे. तुमच्या चवीनुसार थोडं कमी अधिक मिरचीचं प्रमाण घेऊ शकता. मिरची ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक असा ठेचा करून घेतलेला आहे मिरचीचा, यामध्ये पाणी न टाकता.
मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे बटाट्याच्या मिश्रणामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी हे जे आपण उपवासाला मीठ वापरतो तेच मीठ घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. त्यानंतर पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे जर का उपवासाला तुम्ही खात नसाल तर नाही टाकले तरी काही हरकत नाही. त्यानंतर हे साबुदाण्याचं पीठ आपण बारीक करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तर संपूर्ण पीठ हे लागणारच आहे, पण एकदम हे पीठ एकाच वेळेस घालायचं नाही, तर अर्ध पीठ हे बटाट्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे. ते संपूर्ण आपण मिक्स करून घेऊ आधी, त्यानंतरच मग राहिलेलं बाकीचं पीठ या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता संपूर्ण पीठ हे मिक्स झालेलं आहे. राहिलेलं पीठ साबुदाण्याचं ते सुद्धा या मिश्रणामध्ये टाकून घेऊ आणि पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं आहे. तर ही जी पापड बनवण्याची पद्धत आहे ना मैत्रिणींनो, अतिशय सोपी आहे, कुणीही सहज करू शकतील एवढी हे सोपी आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर का पापड बनवाल तर अजिबात तुमचे पापड फाटणार नाही. अशा प्रकारे संपूर्ण हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर हाताला थोडं चिटकत असेल तर थोडासा पाण्याचा हात किंवा तेलाचा हात घ्यायचा आहे, मस्त असं स्मूथ करून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना हाताला थोडं चिकट चिकट वाटत असते, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे हे मळून झालेलं आहे. तर आता मी एक उंडा तुम्हाला करून दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ असा होत नाही, थोडासा याला चिकटसरपणा आहे. तर आता ह्या कणकेवरती म्हणजेच ह्या पिठावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटं असं झाकण राहू देऊ. तोपर्यंत मी दुसरी इतर घरातली कामे आवरून घेतलेली आहे. साधारण वीस मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवत आहे. थोडंसं हाताला तेल लावायचं आहे. उपवासाला जे तेल खात असाल ते तेल लावायचं आहे किंवा तूप घ्यायचं आहे. तर मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. जास्त तेलाचा किंवा तुपाचा आपल्याला वापर करायचा नाही, तर फक्त हाताला लावून घेतलेला आहे. आणि आता उंडा करून दाखवते. तर आधीप्रमाणे आता तसा हा चिकटपणा होत नाही, हाताला थोडंसंही चिटकत नाही. तर अशा प्रकारे काही हे उंडे करून घेतलेले आहे. ज्या साईजमध्ये तुम्हाला पापड बनवायचे आहे, थोडे लहान किंवा थोडे मोठे किंवा मीडियम, त्या साईजनुसार हे उंडे करायचे आहे. असे काही उंडे करून घेतल्यानंतर बाकीच्या पिठावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे पापड ती बांधणार नाही. तर हे पापड मी तुम्हाला पुरी मेकरमध्ये बनवून दाखवणार आहे आणि त्यानंतर हातानेही बनवून दाखवणार आहे. पुरी मेकरमध्ये सर्वात आधी बनवत आहे. खाली प्लास्टिक पेपर ठेवून त्यावरती उंडा ठेवायचा आहे, वरतून प्लास्टिक पेपर ठेवायचा आहे आणि दाबून घेतल्यानंतर असा मस्त हा पापड झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, कुठेही क्रॅक जात नाही.
दिसायला किती मस्त दिसतायत ना हे पापड. पुन्हा हे मिश्रण आपण शिजवलेलं सुद्धा नाही. साबुदाणा व्यवस्थित भाजला का हे मिश्रण नाही शिजवलं तरी हरकत नाही. अशा प्रकारचे हे पापड झाल्यानंतर आपल्याला हे वाळवून घ्यायचे आहे. तर पापड वाळवण्यासाठी घरामध्येच प्लास्टिक पेपर आथरून घेतलेला आहे पंख्याखाली. पंखेच्या हवेमध्ये सुद्धा हे पापड उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वाळत असतात किंवा ऊन येत असेल तर उन्हामध्ये सुद्धा वाळून घेऊ शकतात. आता मी तुम्हाला आणखी काही पापड बनवून दाखवते. दुसरा पापड सुद्धा तशाच पद्धतीने बनवलेला आहे. प्लास्टिक पेपरवरती उंडा ठेवून वरतून प्लास्टिक पेपर ठेवायचा आहे आणि तुम्ही पाहू शकतात काही सेकंदमध्येच मस्त गोल गरगरीत असा हा पापड होत असतो. जर का थोडासा जाळ वाटत असेल, तुम्हाला आणखी पतला करायचा असेल तर पुन्हा दाबून घ्यायचं, म्हणजे असा एकसारखा आपल्याला हवा तसा पापड हा होत असतो. मस्त. आता हा दुसरा पापड सुद्धा टाकून घेते आणि अशाच प्रकारे संपूर्ण पापड हे बनवून घेते. त्यानंतर तुमच्याकडे जर का मैत्रिणींनो पुरी मेकर जर का नसेल तर पापड हे कसे करायचे, तर प्लास्टिक पेपरवरती खाली उंडा ठेवलेला आहे, त्यावरती प्लास्टिक पेपर आथरून घेतलेला आहे आणि वरतून एखादी प्लेट घ्यायची किंवा पोलपाट वगैरे जड वस्तू घ्यायची, असं दाबून घ्यायचं. दाबल्यानंतर अशा प्रकारे हा पापड होत असतो. थोडासा जाळ वाटत आहे तर हाताने त्यानंतर अशा प्रकारे आपण पसरून घेऊ शकतात. आपल्याला हवा तसा पातळसर तसा मोठा पापड हा होत असतो. प्लास्टिक पेपर काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात हा पुरी मेकरचा पापड आणि हा हाताने बनवलेला पापड. आणखी दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला पापड बनवून दाखवते. खाली उंडा ठेवून घेतलेला आहे, प्लास्टिक पेपर ठेवायचा आहे आणि लाटण्याने हे लाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का पुरी मेकर असेल तर पुरी मेकरमध्ये अगदी भराभर हे पापड होत असतात आणि जर का नसेल तर अशा पद्धतीने सुद्धा मैत्रिणींनो तुम्ही पापड बनवून घेऊ शकतात. तर मैत्रिणींनो, हा जर का पापड बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आपलं Devdarshan Kitchen vlog हे चॅनल तुम्ही पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला सगळ्यात आधी तो व्हिडिओ पाहता येईल. तर तिसरा पापडसुद्धा मस्त असा झालेला आहे. अशाच प्रकारे मी पुरी मेकरच्या साहाय्याने सगळे हे पापड बनवून घेतलेले आहे. पाव किलो साबुदाणा आणि एक किलो बटाटा यामध्ये एवढे हे पापड झालेले आहेत, मस्त असे अजिबात न फाटता न क्रॅक जाता. तर हे पापड पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा वाळतात किंवा उन्हामध्ये घालायचे असले तर उन्हामध्ये अगदी पटकन हे पापड वाळतात. तर माझ्या दारामध्ये थोडंसं ऊन येत असते, तर मी थोड्या वेळासाठी उन्हामध्ये हे पापड वाळवून घेते. पापड वाळत असताना हे अशा प्रकारे दिसत आहे आणि पूर्ण हे पापड वाळून झाल्यानंतर हे अशा प्रकारे झालेले आहे. पापड वाळल्यानंतर मी एका भांड्यामध्ये भरून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे हे दिसत आहे. मस्त गोल गरगरीत आणि दिसायलाही मस्त असे पापड हे झालेले आहेत. तर एवढ्या प्रमाणामध्ये हे एवढे पापड झालेले आहेत. आता हे जे पापड आहे ना, मी तुम्हाला तळून दाखवते. तेलामध्ये असा पापड सोडताच मस्त दुप्पट तिप्पट हा पापड जरी म्हटलं तरी हरकत नाही, अशा प्रकारे फुलत असतो आणि लगेचच काही सेकंदमध्येच तेलाच्या आतमधून हा पापड आपल्याला काढायचा आहे. अशाच प्रकारे मी काही पापड तुम्हाला तळून दाखवते, म्हणजे एक नाही तर सर्वच पापड असे मस्त हे फुलत आहे. तुम्ही पाहू शकता रंगही छान असा आलेला आहे. जसे उडदाचे पापड तळल्यानंतर दिसत असतात ना मैत्रिणींनो, तशाच प्रकारे हे पापड दिसत आहे. अशा प्रकारे मी काही पापड तुम्हाला तळून दाखवलेले आहे. एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशा प्रकारचे चविष्ट हे पापड झालेले आहे. तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर अजिबात तेलकटही होत नाहीत हे पापड. अतिशय झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी पाहिलेली आहे. तुम्ही नक्कीच ह्या उन्हाळ्यामध्ये वाळवणीच्या पदार्थामध्ये एक ही रेसिपी नक्कीच बनवून पहा, तुमच्या घरातील सर्वांनाच आवडेल. अशा प्रकारचे पापड मी तुम्हाला तोडूनही दाखवते. पापड तोडल्यानंतर तुम्ही पाहू शकतात एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे हे पापड झालेले आहेत. सहज तुटत असतात, जिभेवर ठेवताच विरघळणारे हे पापड साबुदाणा आणि बटाट्याचे आपण बनवलेले आहे. ठेवा. तर अशा ह्या पापडासाठी मी या ठिकाणी चार किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे आधी स्वच्छ हे धुवून घेतलेले आहे, कारण बाजारामध्ये भरपूर अशी धूळ वगैरे लागलेली असते, त्यासाठी बटाटे केव्हाही पापडासाठी घेताना आधी स्वच्छ हे धुवून घ्या. त्यानंतर धुतलेले बटाटे हे कुकरमध्ये टाकून घेते. तर मोठं असं कुकर घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये हे पापड करायचे आहे त्यानुसार तुम्ही बटाटे घेऊ शकतात.
आणि बटाटे हे आपल्याला मस्त असे शिजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी शक्यतो लहान साईजचे किंवा मीडियम साईजचे बटाटे घ्या. जास्त मोठे बटाटे घेतले तर त्याचे तुकडे करावे लागतील, ते पाहिजे तसे व्यवस्थित असे शिजणार नाही, म्हणून मी हे थोडे लहान साईजचेच बटाटे घेतलेले आहे. बटाटे कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर यामध्ये साधारण दीड तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावते आणि गॅसवरती कुकर ठेवून आपल्याला ह्या कुकरच्या पाच ते सहा शिट्या काढून घ्यायच्या आहे. पाच शिट्या झालेल्या आहे, पूर्ण वाफ सुद्धा निघालेली आहे. मी तुम्हाला कुकर आता उघडून दाखवते. मस्त बटाटे असे शिजलेले आहे. आता हे जे बटाटे आहे ना पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर ही बटाट्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. पूर्ण बटाटे हे सोलून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता इतपत झालेले आहे. आता हे जे बटाटे आहे ना मैत्रिणींनो आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी एक पसरट भांडं घेतलं आणि ही पुरण चाळण्याची चाळण त्यावरती ठेवून घेतली अशा पद्धतीने. आणि हे सोललेले बटाटे ह्या चाळणमध्ये टाकायचे आहे. मॅचर घ्यायचं किंवा मॅचर नसेल तर आपल्या घरामध्ये जो पाणी पिण्याचा ग्लास असतो ना तोही घेऊ शकतात. मी आता ग्लासच घेते आणि ग्लासाने अशा पद्धतीने हे बटाटे जे आहे चाळणीमध्ये हे दाबून घेते. तुम्ही पाहू शकता ज्या पद्धतीने आपण पुरण चाळून घेतो ना त्या पद्धतीनेच हे जे बटाटे आहे ना आपल्याला चाळून घ्यायचे आहे. गरम गरम अगदी भराभर हे बटाटे निघत असतात आणि बटाटे मस्त शिजले का काहीही वेळ लागत नाही हे बटाटे बारीक करायला. पाहू शकतात अतिशय सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो ही. अशाच पद्धतीने सगळे जे बटाटे आहे ना ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. म्हणजे आपण जेव्हा पापड बनवाल ना यामध्ये जाडसर असे बटाट्याचे तुकडे राहत नाही आणि पापड कुठेही फाटत नाही, पापडाला तडाही जात नाही. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने सर्व बटाटे हे मी बारीक करून घेतलेले आहे आणि छोट्या भांड्यातले हे मोठ्या भांड्यात हे जे बारीक केलेले बटाटे होते ते काढून घेतलेले आहे. त्यानंतर मी आता हे जे पापड आहे ना मैत्रिणींनो तुम्हाला पुदिना फ्लेवरमध्ये दाखवत आहे, म्हणून पुदिन्याची एक छोटीशी जुडी घेतली, ती स्वच्छ निवडून घेतली आणि धुवून घेतली. त्यानंतर पुदिन्याचे अशा पद्धतीचे पानं हे काढून घेतले. साधारण एक मूठभर हे पुदिन्याची पानं घेतलेले आहे इतपत. आता घेतलेली पानं आपल्याला एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो ह्या पापडांमध्ये पुदिन्याची पानं घालणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर का घालायची असेल तर घालू शकतात आणि जर का नाही आवडत असेल तर स्किप सुद्धा करू शकतात. पण मात्र पुदिन्याचे पानं टाकल्यामुळे हे पापड चवीला अप्रतिम असे लागतात. लहान मुलांपासून तर ज्येष्ठ मंडळीपर्यंत सर्वांनाच आवडत असतात आणि अतिशय चविष्ट असे लागत असतात. पुदिनाचे पानं हे पापडांमध्ये टाकायची झाली तर मात्र अशा पद्धतीने हे बारीकच आपल्याला चिरून घ्यायची आहे. म्हणजे आपण जे पापड करणार आहोत ना ते कुठेही फाटणार नाही आणि तुटणारही नाही. अशा पद्धतीने एक मूठ भरून घेतलेली ही पुदिन्याची पाने बारीक अशी चिरून घेतलेली आहे.
त्यानंतर ही बारीक चिरून घेतलेली पुदिन्याची पाने आपण जे मिश्रण केलेलं आहे ना बटाट्याचं त्यामध्ये अशा पद्धतीने हे टाकून घेते. थोडे कमी अधिकही झाले तर काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरं टाकायचं आहे. तर साधारण पोहे खाण्याचा एक चमचा जिरे टाकायचे आहे चार किलो बटाट्यांसाठी. तर असं अंदाजाने घातलं, थोडंसं कमी अधिकही झालं तर काही हरकत नाही. चमच्याने सांगायचं झालं तर एक चमचा घाला किंवा अंदाजाने घालू शकतात. आता मीठ टाकायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जेही उपवासासाठी मीठ वापरत असाल ते मीठ तुम्ही घालू शकतात. पोहे खाण्याच्या चमच्याने सांगायचं झालं तर चार सपाट चमचे मीठ घाला किंवा अशा पद्धतीने तुम्ही अंदाजानेही मीठ घालू शकतात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार चिली फ्लेक्स घालायची आहे, म्हणजेच लाल मिरच्यांची पावडर अशा पद्धतीने जाडसर कुटून घेतलेली, तर आपल्या चवीनुसार टाकायची आहे. तर मीडियम चवीच्या अशा तिखट मिरच्या होत्या ह्या, मीडियम तिखट, तर दोन चमचे ही मिरची पावडर टाकते. तुमच्या चवीनुसार थोडी कमी अधिकही तुम्ही ही मिरची पावडर वापरू शकतात किंवा हिरव्या मिरचीचा ठेचाही घालू शकतात. त्यापेक्षा चिली फ्लेक्स घातली तर पापड छान येतात. तर शक्यतो मैत्रिणींनो, लाल मिरच्यांची बारीक पावडर म्हणजेच बारीक दळलेली मिरची पावडर ह्या पापडांमध्ये वापरू नका. अशी जाडसर कुटून घेतलेली चिली फ्लेक्सच घाला, चवीला मस्त असे पापड लागतात. तुम्ही पाहू शकतात किती सोपी ही पद्धत आहे पापड बनवण्याची. यामध्ये घाटा करायचं टेन्शन नाही किंवा खिशी वगैरे काही करायचं टेन्शन नाही किंवा साबुदाण्याचं पीठही यामध्ये आपण वापरलेलं नाही जरासुद्धा. फक्त बटाटा शिजून त्यामध्ये हे काही साहित्य मिक्स करायचे आणि अशा पद्धतीने पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने मस्त असं हे एकजीव करून झाल्यानंतर या पिठाचे आपल्याला असे छोटे छोटे गोळे करायचे आहेत, म्हणजेच उंडे. आपल्याला ज्या साईजचे पापड करायचे आहे ना त्या साईजचे. तुम्ही जर का नवीन शिकणारे असाल, एकसारखे असे पापड करायचे असेल तर घरातील अशा पद्धतीचा एखादी चमचा घ्यायचा, स्पून घ्यायचा आणि त्या स्पूनने मिश्रण घेऊन असे हे उंडे करून घ्यायचे आहे. हाताला अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे, तेल किंवा तुपाचाही वापर करू शकतात आणि हे उंडे असे एवढे करून घेतलेले आहे. स्पूनने करायचे नसतील तर हातानेही करू शकतात. लहान किंवा मोठ्या साईजमध्ये तुम्हाला पापड करायचे असतील ज्या साईजमध्ये त्यानुसार हे उंडे करायचे आहे. त्यानंतर मी हे पापड तुम्हाला पुरी मेकरमध्ये सुद्धा करून दाखवणार आहे आणि जर का तुमच्याकडे पापड बनवण्याचं मशीन नसेल तरी कशा पद्धतीने तुम्ही हे पापड करू शकतात त्याची सुद्धा ट्रिक मी या ठिकाणी तुम्हाला सांगणारच आहे. पुरी मेकरमध्ये काय करायचं, खाली प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे आपण, वरतून उंडा ठेवलेला आहे, वरतून प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे आणि काही सेकंदसाठी फक्त हे दाबून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा एकसारखा हा पापड झालेला आहे, किती मस्त असा हा दिसत आहे. त्यानंतर खाली प्लास्टिक पेपर हा आथरून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्यावरती हे पापड टाकायचे आहे. तर आणखी मी तुम्हाला पापड करून दाखवते. प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे, उंडा ठेवलेला आहे, वरतून प्लास्टिक पेपर ठेवून असं प्रेस करायचं आणि लगेचच तुम्ही पाहू शकता दुसराही पापड तशाच पद्धतीने झालेला आहे.
तर हे जे पापड आहे ना मैत्रिणी, तुम्ही उन्हामध्ये सुद्धा टाकू शकतात किंवा घरामध्ये पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा हे पापड वाळत असतात. अगदी भराभर भरपूर हे पापड होत असतात. सगळेच पापड एकसारखे असे झालेले आहे, कुठेही फाटलेले नाही किंवा चिराही पडलेल्या नाही. किती मस्त असे एकसारखे हे पापड दिसत आहे. तुम्ही पाहू शकतात पुदिन्याचे पानं सुद्धा खूपच सुंदर असे दिसत आहेत ह्या पापडांमध्ये. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर का पुरी मेकर हे पापड बनवण्याचं मशीन नसेल तर पापड कसं कराल ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. अशा पद्धतीचा पापडाचा हा उंडा घ्यायचा. ज्या साईजमध्ये तुम्हाला पापड करायचे आहे त्या साईजमध्ये उंडा घ्यायचा आहे. प्लास्टिक पेपरवरती खाली उंडा ठेवून घेतलेला आहे, वरतून प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे छोटासा. वरतून जड एखादी ताट घ्यायचं किंवा पोलपाट घ्यायचं. पोलपाट हे जड असते म्हणून मी पोलपाट घेतलेला आहे. हाताने दाबून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीचा हा पापड झालेला आहे. आणखी हा पापड आपल्याला मोठा करायचा झाला, थोडासा जाडसर वाटत असला तर हाताने थोडासा असा पसरून घ्यायचा आणि त्यानंतर प्लास्टिक पेपर हा वरतून आथरलेला काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकतात किती मस्त गोल गरगरीत असा हा पापड झालेला आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही अगदी भराभर हे पापड करून घेऊ शकतात. सगळेच पापड आता झालेले आहे. सगळे पापड मस्त असे वाळून घेतलेले आहे. वाळल्यानंतर तुम्ही पाहू शकतात रंग किती मस्त आलेला आहे पापडांना आणि असे एकसारखे दिसत आहे. एकही पापड तुम्हाला कुठेही फाटलेला किंवा तुटलेला दिसणार नाही. सगळेच पापड असे मस्त झालेले आहे. असे हे पापड एकदा बनवून वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतात. चवीला अप्रतिम लागणारे पापड, सगळ्यांनाच हे पापड आवडत असतात. तर आता हे जे पापड आहे ना, मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तळून सुद्धा मस्त असे होत असतात, एकदम काचासारखे दिसत आहे ना आणि अतिशय सोप्या पद्धतीने हे पापड बनवलेले आहे. तर मैत्रिणींनो, हे पापड बनवण्याची रेसिपी तुम्हाला जर का कुठेतरी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच तुम्ही हे चॅनल पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. तर आता मी तुम्हाला हे पापड तळूनही दाखवते. तर मैत्रिणींनो, पाहू शकतात तुम्ही, तेलात घातला का लगेचच हा पापड तळला जातो आणि तळून अशा पद्धतीने दिसत असतो. किती मस्त असा रंग आलेला आहे. एकदम काचासारखे हे पापड बारीक असल्यामुळे काही सेकंदामध्येच तळून हे होत असतात. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीचे मी तुम्हाला काही हे पापड तळून दाखवते. एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि अतिशय सोप्या पद्धतीने झटपट हे पापड तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, वाळवणीच्या पदार्थातील एक रेसिपी तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने करून पहा आणि मला कमेंट्स करून सांगा. मग पुन्हा भेटू.
नवीन रेसिपीसह. तोपर्यंत.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले घंटीचे बटनसुद्धा क्लिक करा. असं क्लिक केल्यामुळे काय होईल ना, मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. म्हणून त्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले घंटीचे बटन सुद्धा दाबा आणि ते ऑलवरती करा, म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन माझ्या रेसिपीचं मिळेल. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.